नंदुरबार जिल्ह्यात शहादा तालुक्यातील कहाटूळ येथे 2 ठिकाणी कृषी विभागाची धडक कार्यवाही, अंदाजित 5 लाख रकमेचा मुद्देमाल जप्त. माननीय सुभाष काटकर सर, विभागीय कृषी सहसंचालक, नाशिक विभाग, नाशिक, श्री चेतन कुमार ठाकरे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नंदुरबार, श्री किशोर हाडपे, कृषी विकास अधिकारी नंदुरबार व श्री उल्हास ठाकूर, तंत्र अधिकारी, गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नाशिक यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आज दिनांक 27/5/2025 रोजी मिळालेल्या गुप्त खबरीनुसार नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील कहाटूळ येथे प्रतिबंधित संशयित HTBT bogus कापूस बियाणांची पाकिटे जप्त करण्यात आली आहेत. आज सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास श्री स्वप्नील शेळके, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नंदुरबार, श्री सचिन देवरे, मोहीम अधिकारी, श्री सुरेश साठे, कृषी अधिकारी पंचायत समिती शहादा, श्री प्रकाश खरमाळे, कृषी अधिकारी, श्री योगेश हिवराळे, कृषी अधिकारी, श्री पेंढारकर, कृषी अधिकारी, श्री महेश विस्पुते, कृषी अधिकारी, श्री खर्डे, कृषी अधिकारी व श्री पराडके, कृषी अधिकारी यांच्या पथकाने दुपारी 5 वाजल्यापासून पाळत ठेवून खाजगी इसम कहाटूळ येथील श्री मोहन पाटील व श्री योगेश पाटील यांच्या राहत्या घरी प्रतिबंधित कापूस बियाणे विक्री करत असताना रंगेहात पकडले. शहादा पोलीस ठाणे येथे श्री स्वप्नील शेळके यांनी श्री मोहन पाटील व उत्पादक कंपनी यांच्या विरोधात शहादा पोलीस स्टेशनमध्ये व श्री सचिन देवरे यांनी श्री योगेश पाटील व उत्पादक कंपनी यांच्या विरोधात बियाणे कायदा 1966, पर्यावरण संरक्षण कायदा 1986 व जीवनावश्यक वस्तू कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही रात्री उशिरापर्यंत सुरू होती. या कारवाईसाठी श्री चेतन कुमार ठाकरे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नंदुरबार, श्री किशोर हडपे, कृषी विकास अधिकारी नंदुरबार, श्री उल्हास ठाकूर, तंत्र अधिकारी, गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक विभाग नाशिक व श्री कल्याण पाटील, कृषी अधिकारी, गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नाशिक विभाग नाशिक यांनी मार्गदर्शन केले. प्रतिबंधित HTBT कापूस बियाणे विक्री करून शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या विरोधात गय केली जाणार नाही, असा कडक इशारा माननीय सुभाष काटकर सर, विभागीय कृषी सहसंचालक नाशिक विभाग नाशिक यांनी दिला आहे.
आपला नंदुरबार जिल्हा हा मुळात गुजरात आणि मध्य प्रदेश सीमेवरती आहे आणि आपल्या जिल्ह्यात साधारणतः कापसाचं पीक मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. आपण जर बघितलं तर सध्या बाजारात अत्यंत चांगल्या प्रकारचे बियाणं उपलब्ध आहे. तरी देखील शेतकऱ्यांमध्ये काही अपप्रचार करून काही कंपन्या जर असतील किंवा काही मिडलमॅन्स असतील, ते शेतकऱ्यांना आमिष दाखवून ते बियाणं विक्री करायचा प्रयत्न करतात. खरं तर STBT ही मुळातच शासनाने प्रतिबंध केलेलं तंत्रज्ञान आहे किंवा शासनाने अद्याप त्याला मान्यता दिलेली नाही. याच्याकरिता आम्ही शेतकऱ्यांमध्ये जनजागृती सातत्याने करीत आहोत आणि शेतकऱ्यांना या गोष्टीपासून प्रवृत्त करीत आहोत की हे बियाणं मुळीच घेऊ नये. जोपर्यंत शासनाची या गोष्टीला मान्यता भेटत नाही तोपर्यंत हे आपण घेऊ नये असं आवाहन कृषी विभाग करीत आहे. शिवाय याच्यानंतरही कोणी अवैधरित्या परराज्यातून आणत असेल आणि विक्री करत असेल तर निश्चितच आणणाऱ्यावर कठोर कारवाई केली जाईल. धन्यवाद.
INDIA TIMES 24x7 न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.